नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यात अगोदर सुप्रभात तुम्हाला. ॲक्च्युली सुप्रभात तर होऊन गेली, आता साडेबारा झाले. तर मला जायचं आहे अदितीला घ्यायला. स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं आहे, घरातली कामं सगळी झालीत, भांडी वगैरे सगळं धुवून ठेवलं आहे. आता तिला घ्यायला जायचं आहे. तर म्हटलं चला तुमच्याशी बोलूया आणि जाऊया. तर स्वयंपाकामध्ये आज मी सकाळच्या डब्याला बनवली होती कोबीची भाजी आणि चपाती. तर आणि दुपारची आता थोडासा डाळ कांदा केला आहे अनिकेतसाठी, कारण त्याला कोबीची भाजी आवडत नाही ना, तर मग त्याच्यासाठी मी डाळ कांदा केला आहे. तर हे बघा, छान असा मस्त डाळ कांदा बनवला आहे मी, टोमॅटो कांदा टाकून. त्याला खूप आवडतो डाळ कांदा, म्हणत असतो काही नसलं का डाळ कांदा करत जा, मग डाळ कांदा केलाय त्याला. इथं त्याच्यासाठी फुलके, आदितीसाठी चपाती, माझ्यासाठी चपाती बनवली आहे. आणि हे बघा, सकाळचा कोबी पण शिल्लक आहे खूप थोडासा. आणि आपला आज कुकरमध्ये मी डाळ खिचडी बनवली आज. म्हटलं आज डाळ खिचडी बनवूया. सलाड वगैरे तर आज आमचं जेवण असणार आहे आज छान. तर ती आल्यानंतर जेवणार. काल मी मोदक बनवले नाही, रात्री उशीर झालता त्याच्यामुळे काय मी मोदक बनवले नाही. तर मला आज मोदक बनवायलाच लागतील, कारण आमच्या मॅडमला खूप चार दिवसापासून मोदक खायची इच्छा होतीये आणि आज जर नाही बनवले तर <laughs> म्हणून मला म्हणती, कालच म्हणत होती चार दिवसापासून, तिच्या पप्पांना सांगते की चार दिवसापासून मी सांगते मोदक बनवायला, तरी बनवले नाही अजून. तर आज दुपारी काय करते, आज झोपणार नाही मी, कारण झोपलं का मग ते सगळंच राहून जातं, थेट पाच वाजता जाग येतील, मग नंतर काय होत नाही. तर आज काय करते, दुपारच्या वेळेमध्ये नारळ वगैरे, नारळाचं सारण वगैरे बनवून घेते आणि मग संध्याकाळच्या टायमात उकड काढून मोदक बनवते. मध्ये मध्ये तुम्हाला दाखवीलच मी थोडीशी, मध्ये मध्ये तुम्हाला मी दाखवील की कसं बनवते वगैरे. तर आज मोदकाचा बेत करूया, तिला खूप खाण्याची इच्छा झाली उकडीचे मोदक. ॲक्च्युली गणपतीच्या पिरियडमध्ये खाल्लेत, पण तेव्हा ना आम्ही तळणीचे मोदक केले होते, उकडीचे मोदक केले नाही, कारण आम्ही ताईंच्या त्यांच्या घरी होतो आणि त्यांना तळणीचे आवडतात म्हणून तळणीचे केले होते. तर आता म्हटलं, आणि आमची गणपतीची सुट्टी सगळी तिकडंच गेली, तर म्हटलं चला जाऊ दे आता बनवूया. तर त्याच्यासाठी मी नारळ वगैरे पण आज घेऊन आली आहे. हे बघा, डीमार्टमधनं नारळ आणलं आहे, छान मोठंसं नारळ आहे, बेचाळीस रुपयाचं भेटलं मला हे. तर त्याच्यातलं आता पाणी वगैरे काढून मी काय मिक्सरलाच बारीक करत असते नारळ.
तर चला मंडळी, आता काय करते, अगोदर आधी तिला घेऊन येते, कारण हे बघा बराबर साडेबारा झालेत आता आणि बारा चाळीसला ती सुटती. पाच सात मिनिटामध्ये मी पोहोचते, दहा मिनिटा दहा मिनिटं नाही लागत, सात मिनिटामध्ये पोहोचते. बारा चाळीसला जर स्कूल सुटले तरी तिला बाहेर येता येता पंचेचाळीस किंवा सत्तेचाळीस, बारा पंचेचाळीस सत्तेचाळीस होतात. तर पहिली तिला घेऊन येते आणि नंतर मग बाकीचं जेवण वगैरे आम्ही करू, मग नंतर मग मी बोलते तुमच्यासोबत.
A few moments later.
तर मंडळी आली शा शाळेतून अदिती. काय खातीये? टिफिन खाल्ला का? तर आज टिफिनमध्ये काय घेऊन गेलती? आज टिफिनमध्ये ना मेदू वडे नेलते त्यांनी. म्हटले मला आता रोज चपाती भाजी देते, आज मला मेदू वडा न्यायचा आहे. तर मेदू वडा घेतला जाताना, बाहेर बाहेरूनच घेतला होता, घरी नव्हता बनवला. हा मेदू वडा सांबर चटणी पुरला का? हा पुरला ना. चला आता जेवण करायचंय. येताना समोसा आणलाय दादासाठी आणि त्याच्यात ती पण खाती. मिनी समोसे असतेत ना आपले छोटे छोटे, ते आणले होते. आज पिटी होतं, झालं का पिटीचं मग काही? काय म्हणली?
येतच नाही ते टीचर.
पिटीची का? का बरं? अच्छा चल बुक.
दिवसो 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 दिवसो
हम्म जिओसो म्हणजे डी एस ओ नाव आहे का टीचरचं?
<laughs> नाव नाहीये.
काय?
दिवस कॉम्पिटिशन असतात कराटेचे, चेसचे.
हा हम्म आणि असं आली का तिच्या तिच्या वस्तू सगळ्या जिथली तिथं ठेवती. आणि मॉनिटर आहे अजून आमची आदू, आमची आदिती अजून मॉनिटर आहे. आणि झाली केले केस मोकळे आता, दोन महिने छान दिसतात, राहू द्यायच्या तर. हम्म
नाही छान.
<laughs> नाही छान दिसत, छान दिसतात. चेंज कर कपडे चल.
चेंज करायची गरज.
गुंडी नाही बनली गुंडी.
थांबा.
आणि तिला म्हणत असते मी गुंडी नाही बनली. गुंडी कशी बनती दाखव बनून. दिले वर लटकून केस झालं. आता गुंडी बांधणार आहे. कशी बनती गुंडी? <laughs> कडा घालते आणि गुंडी बनती. तिला आवडतो कडा आहे ना बाळा?
चला आता आम्ही जेवण करून घेतो. वाजलेत एक पाच झालेत आता. जेवण वगैरे करतो आणि नंतर मग बोलूया संध्याकाळी, सायंकाळच्या वेळेला तुमच्यासोबत बोलते मी परत.
A few hours later.
तर मंडळी झाला का चहा पाणी सायंकाळचा? तर आमचा चहा पाणी झाला आहे आणि मी लागली आहे मोदकच्या तयारीला. मॅडमने उठल्याबरोबर मला विचारलं मोदक बनवले का, तर नारळ वगैरे फोडून ठेवलं होतं तिला उठूपर्यंत आणि नारळ बारीक करून घेतलंय मिक्सरमधून. मी काय ते खोवून वगैरे घेत नाही, मला ते खोवणे हा प्रकार येतच नाही. इथं गूळ घेतलाय, एक अख्खं नारळ घेतलंय आणि इथं एक गूळ घेतलाय एवढा, एक दीड वाटी गूळ असेल. इथं तूप टाकलंय दोन चमचे. लोखंडाची कढई घेतली, त्याच्यामध्ये हे नारळ आता मी परतून घेणार आहे कमी गॅसवर आणि नंतर गूळ नंतर टाकायचा. हे नारळ आपलं छान परतलं की मग गूळ टाकायचा. तर याला छान परतून घेते आणि बनवायचे उकडीचे मोदक. तर हे लोखंडाच्या कढई त्याच्यासाठी घेतलं की छान व्यवस्थित परतल्या जातं. लोखंड लोखंडाच्या कढईमधून आपल्याला फाय फायदा पण भेटतो. तर म्हटलं लोखंडाच्या कढईतच सारण करूया. तर अगोदर मी सारण करून घेणार आणि नंतर मग उकड काढणार तांदळाच्या पिठाची. आणि इथून मधून मधून एक चोर येतोय आणि गूळ खातोय, आदिती नावाचा चोर आहे हे बघा. <laughs> आणि तिला मोदक खायचे आहे ना. तर आज सगळेच उकडीचे मोदक खाणार, मी तुम्हाला दाखवते. आणि याच्यामध्ये ना आपण सारण झालं की मग आपण थोडीशी ही टाकणार चवीनुसार वेलची पावडर. हे बघा केलेली वेलची पावडर आहे, तर ती टाकणार. पण अगोदर याला परतून घेते छान. आज तिला तिने नादच लावलाय चार दिवसापासून, जोपर्यंत होत नाही खाऊन तोपर्यंत ती शांत बसणार नाही. म्हटलं चला आज बनवून टाकूया. नारळ पण घेऊन आलेली होती. तर चहा वगैरे झाला, फ्रेश झाली आणि लागली किचनमध्ये कामाला. तर चला मी आता हे परतून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते परत. तर मंडळी आता नारळ छान परतून झालंय, हे बघा आता छान सुट्ट सुट्ट झालंय मस्त, हे बघा. तर आता मी याच्यामध्ये टाकणार आहे हा चिरून घेतलेला गूळ टाकते आणि छान मिक्स करून घेते. गूळ टाकल्यानंतर जास्त वेळ नाही ठेवायचं, म्हणजे तो घट्ट होतो ना ते सारण असं. गूळ थोडासा मेल्ट झाला का, त्याच्यामध्ये मिक्स झाला का व्यवस्थित लगेच आपला गॅस बंद करायचा. तर हे बघा छान आता मिक्स करून घेते मी आणि नंतर आपण त्याच्यामध्ये वरून वेलची पूड टाकणार आहे. वेलची पूडनी छान सुगंध येतो.
तर चला आता हे छान मिक्स करून घेते एक दोन मिनिट, गूळ थोडा विरघळेपर्यंत, आणि गॅस बंद करते. तर मंडळी आपलं सारण छान मिक्स झालंय. हे बघा गूळ आणि खोबरं जे होतं ते छान मिक्स झालंय. आता याच्यामध्ये ना मी हे टाकते, वेलची पूड टाकते. तर एक चमचा भर वेलची पूड घेतलीये मी, अशी करूनच ठेवीत असते आणि छान सुगंध येतो वेलची पूडने. तर ही टाकून घेते, दोन चमचे टाकले मी आणि मिक्स करून घेते एकदा. आणि मिक्स केल्यानंतर आहे ना हे लगेच काढून घ्यायचं. वेलची पूड टाकल्यावर जास्त वेळ नाही ठेवणार, वेलची पूडचा सुगंध जातो निघून. तर काढून घेते मी याला अगोदर. कढईत नाही ठेवायचं कारण कढई गरम असते, तर ती प्रोसेस चालू राहते ना मग, त्याच्यामुळे हे काढून घ्यायचं सारण आणि थंड होऊ द्यायचं. तर ह्याच कढईमध्ये मी आता उकड करून घेणार आहे. तर आता हे सारण आपलं तोपर्यंत थंड बी होईल. हे बघा छान सारण झालंय. आता मोदक करायचे तेवढ्याचे, आधी तिला पोटभर खाऊ घालायचे मोदक. तर याला ठेवूया साईडला. इकडे टाकूया या कढईमध्ये पाणी उकडसाठी. तर एक ग्लास पाणी घेतलंय मी, अजून घेणार थोडस. हे बघा पाऊण ग्लास, म्हणजे जवळजवळ पावणे दोन ग्लास पाणी घेतलंय. तर राहू दे ते पीठ थोडंसं जास्तच, कारण तिला आवडतात, सगळ्यांनाच आवडतात तूप टाकून मोदक खायला. त्याच्यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ टाकायचं. हे बघा चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं आपलं साजूक तूप आहे ते टाकायचं. हे बघा मला काढावं लागेल साजूक तूप डब्यातून, संपलंय, थोडंच राहिलंय. तर तोपर्यंत तूप पण काढून घेते. आता याला ना उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर पीठ टाकायचं. आता पावणे दोन ग्लास पाणी घेतलंय आपण, तर तेवढंच आपल्याला पीठ लागणार आहे. मी काय मोजून घेत नसते, अंदाजेच टाकत असते. तर मी तुम्हाला दाखवते ते टाकताना परत एकदा. तर मंडळी पाण्याला उकळी आली, हे बघा गॅस कमी करते आणि त्याच्यामध्ये पीठ टाकते तांदळाचं. हे जे थोडंसं उरलेलं होतं ते पीठ मी विकत आणलेलं होतं, तेव्हा माझ्याकडं नव्हतं राहिलेलं.
तर ते वापरून घेते अगोदर आणि हे नंतर मी बनवून ठेवलंय, घरी दळलंय. तर एक वाटी टाकलंय, अजून एक वाटी टाकते, बघते एकदा. तर अजून थोडंसं लागेल, पाव वाटी. तर एकूण अडीच वाट्या लागलं पीठ आपल्याला, अडीच ते पावणे तीन वाट्या लागलं पीठ. आणि बस एवढं ठीक आहे. आता याला ना दहा मिनिटं राहू द्यायचं असं वाफ वाफेवर. गॅस बंद करायचा आणि दहा मिनिटं वाफेवर राहू द्यायचं, म्हणजे ते छान एकदम मऊ पीठ होतं. आणि नंतर मग छान त्याला मळून घ्यायचं. आता मी काय करते, याच्यावर झाकण ठेवते आणि गॅस बंद केलाय आणि हे दहा मिनिटासाठी असंच राहू देते. तोपर्यंत देवाचा दिवा लावून घेते. टाइम झालाय, सात वाजलेत, तर दिवा लावून घेते. आणि तिकून लागली लगेच ओरडायला. तिला अगोदर मला बोलती, अगोदर मला मोदक बनवून दे खायला आणि मग दिवा लाव, असं आहे तिचं. ते बघा कशी करती. तर मला तूप पण काढायचंय ना, तूप पण काढून ठेवते, गरम करून ठेवते, त्याच्यामध्ये टाकायला लागलच. तर चला पटकन दिवा लावून आवरून मग आपण मोदक वळवायला घेऊया. त्यांना विचारायचं ना कोणती परीक्षा द्यायची साधा
आता मला वाटलं दिले असं स्कूलमध्ये कोणत्या तरी.
स्कूलचं थोडं येते,
हा.
स्कूलचं काही नाही. असं टीचरने सांगितलं होतं ना तुम्हाला काही कॉल येते असे आहे ना,
म्हणले होते.
मेसेज आला होता ना, सांगितलं होतं असं शाळेच्या ह्याच्यावरून कॉल येते तर.
त्या दिवशी ते सुमेधला आलता वाटतं की कॉल.
हां
ते थोडा वेळ बोलला, ते म्हणलं नुसते O T P O T P O T P, हजार ओ टी पी आले म्हणलं मला दहा मिनिटात.
अयो.
ते म्हणला कोणते कॉल पण उचलायचे नाही अननोन नंबरचे.
टीचर बिचरचा असं.
ते तर मग टीचर तुम्हाला सांगेन ना.
काय फोन करायचं पहिल्या टीचर फोन करायला लागेल.
तिचा नंबर काय तुम्हाला माहित नाही का?
नाही म्हणतात कोणत्या दुसऱ्या टीचर.
तर हे बघा आता छान असा याचा गोळा बनवून घेते मी. छान दहा मिनिटं पीठ वाफेवर शिजलं तोपर्यंत देवपूजा झाली माझी, देवपूजा करून घेतली आणि तूप पण काढलं इथं.
हा.
हे बघा आपलं घरचं तूप आहे, त्याच्यामध्ये तूप टाकून मळायचं, तूप टाकायचं, बरंचसं टाकायचं, अर्धी वाटी तरी तूप टाकायचं त्याच्यात. छान मऊ लुसलुशीत असे मोदक झाले पाहिजेत. तर आता याला छान मळून घेते.
असं हाताने. आणि गरम गरम मळायची काही गरज नाहीये, गरमच मळायला पाहिजे असं काही नाहीये, गाऱ्याच्यात पण होतं ते छान. असं मी आज आधी तिला मोदक खाऊच घालणार आहे, है ना. कालू साहेब आलेत आत्ताच, दहा पंधरा मिनिटं झालेत, अजून त्यांना आंघोळ करायची.
Yes yes.
तर तोपर्यंत मी मोदक बनवून घेते आणि उकडायला टाकते. आणि कधी एकदा आदितीच्या पोटात जातील असे झाले मोदक, आहे ना.
किती वेळ लागेल?
काय आता बनवायचे. तर हा साचा आहे माझ्याकडे, असा आहे बघा.
मी बनवणार.
हा तूच बनव. तीन याचा दोन वर्षापूर्वी घेतलाय मी हा साचा. हा दोन वर्ष झाले ना, तिथं गावातून घेतला होता, गावात दुकानात.
एवढे वर्ष
तर वीस का तीस रुपयाला घेतलेला आहे, हार्डली वीस, फक्त वीस नाही तर तीसला, तीसच्या आतच आहे याची प्राइस. पण खूप छान होतात त्याने. आपल्याला काय ते कळीचे मोदक वगैरे करता येत नाही तर तुला इथे कशाने साच्याने ना,
मला विदाऊट साच्यानी.
उद्या साच्याने होय
असे ना,
त्याला कळी पाडायची. ते आपण बघले तरी सिद्ध केली ते कणकेचे होते बाळा, ते जमत येत
असे ना कळीचे म्हणजे
तसंच ना, ते कळ कळ पा हे पाडायचं त्याला.
मग मग ते मग काय येतं?
कणक्याची जमत येत पण याची नाही जमत.
अच्छा.
तर अजून तूप घेते मी आणि मोदक बनला की त्याच्यावर पण तूप टाकून खायचं आहे ना दीदी. मस्त तूप सोडून जा ना, करा ना तुम्ही आंघोळ. चहा वगैरे घ्यायचा आहे का? तू मग घेतला होता किती वाजता?
आता पाच वाजता.
पाच. मग बराच टाइम झाला. घरचा थोडासा. होय. दीदी करीन आपल्याला अर्धा अर्धा ग्लास दीदीच्या हातचा चहा पिऊया.
मला विचारलं नाही, म्हणले दीदी करे.
नाही तुला येतो ना, आम्हाला माहिती आहे. अर्धा अर्धा कप कर आम्हाला आमच्यासाठी.
मग मोदक बनवणार, माझे हात बी गार झाले तुला.
मग काय नाही, आम्हाला जमतं, आम्हाला आवडतं,
मला नाही जमत, मला नाही जमत ना मग.
आम्हाला आवडतं. तर आता मोदक बनवायचेत आपल्याला. चल झालंय पीठ छान असं मऊ झालंय हे बघा. ती तिथली वाटी आण बरं, वाटीत तूप काढून घ्यावं लागेल, हे खराब होतंय.